श्री गणेशाय नमः. ओम नमः श्री पुराण पुरुषोत्तमाय. श्री मनमहर्षी कृष्ण द्वैपायन वेदव्यास विरचित स्कंद महापुराणांतर्गत अवंती खंडातील रेवाखंड महात्म्यारंभ पूर्वभाग. अध्याय पहिला. पुराण संहिता वर्णन. ओम नमो नर्मदाय. ओम मज्जन्मातंग गंडच्युत मदमदिरामोद मत्तालिमालं स्नानैः सिद्धांगनानां कुचयुगविगल कुमासंगिपिंगं सायं प्रातर्मुनीनां कुसुमचय समाच्छन्न तीरस्थवृक्ष पायोद्धो नर्मदांभः करीमकर मकराकांत रहस्तरंगम. श्री नर्मदा जलात स्नान करत असताना जणू हत्तीच्या गंडस्थलातून वाहणाऱ्या मदरूपी मदिरासम गंधाने उन्मत्त प्रभरपंक्ती असलेले स्नानक्रीडा करत असताना देवगणांच्या स्तनयुगलातून निघणाऱ्या केशराच्या संसर्गामुळे पीतवर्णयुक्त तसेच सकाळ संध्याकाळ मुनिगणांनी अर्पिलेल्या फुलांनी अन तटस्थ वृक्षांनी प्राप्त जणू हत्ती व मगरीच्या कराघाताने उठणाऱ्या तरंगांनी युक्त सर्वश्रेष्ठ श्री नर्मदा जल सर्वाचे रक्षण करो. दक्षिणोत्तर उभय तटावर पवित्र नि तीर्थमय सर्व प्राणीमात्रांचे पापक्षालन करणारी देव, मुनी, नर यांना वंदनीय अशी नर्मदा नेहमी सर्व पापांचे हरण करो. भूतलावर होणाऱ्या प्राण्याच्या भूत, भविष्य व वर्तमानातील सर्व पापांचा ती नाश करो. अवघे पृथ्वीतल पावन करणारी दिव्य जलमयी श्री नर्मदा जिचा वालुकामय प्रदेश व तटाची श्री शिवशंकर आदी देव तसेच विरक्त संन्यासी गणही अभिलाषा करतात आणि त्याचप्रमाणे जिची सेवा मुनिगणांकडून यथोचित केली जाते तशी श्रीरेवा माझ्या कल्याणार्थ असो. नारायण नर प्रतिनिधी रूप सर्वोत्तम नरावतारांनी देवी सरस्वती तसेच महर्षी व्यासांना वंदन करून जयघोषोद्घोष झाला. अनेक ऋषी मुनी पंडितांचे पुण्यक्षेत्र असलेले नैमिषारण्यात ज्ञानसत्राचे अनुष्ठान करून आसनस्थ श्री शौनकने श्री सुताला विस्ताराने विचारले, हे सूत, आपण धर्म निपुण व सदा पूजित आहात असे मी मानतो.
पुण्य अमृतमय कथांचे वक्ता महर्षी श्री व्यासांचे आपणच शिष्य आहात. म्हणून हे विद्वान धर्मतीर्थयात्राशयात मी आपणास विचारतो की तीर्थे खूप आहेत आणि बऱ्याचशा तीर्थाबद्दल मी ऐकलेही आहे. श्री ब्रह्मदेवाशी निगडीत दिव्य नदी सरस्वती तसेच भगवान श्री विष्णू संबंधित पवित्र गंगा नदीबद्दलही ऐकले, परंतु भगवान श्री शंकराच्या तिसऱ्या नदीबद्दल कुठेही ऐकले नाही. आपण वेदगर्भित व्याख्यात देवगणांनी अभिनंदित आहात. हे प्रज्ञावंत, तीर्थसमुदायाने परिवेष्टित तिच्याबद्दल मला सांगा. श्री रेवा कोणत्या देशात विराजमान आहे? श्री शंकरापासून तिची कशी उत्पत्ती झाली? तिची आश्रित जी जी तीर्थे आहेत त्यांचे वर्णन माझ्यासाठी करा. श्री सूत म्हणाले, हे कुलपती, आपण अतिसुंदर प्रश्न विचारला. सत्पुरुषात श्रेष्ठ श्री शौनक श्री नर्मदाचे पवित्र चरित्र अतिविचित्र कविकलुष नाशक आहेत असे ऐकले आहे. वेद, उपवेद, आयुर्वेद, धनुर्वेद, गांधर्व तसेच अर्थशास्त्र आणि वेदांग, शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, छंद आणि ज्योतिष इत्यादी विभाग ज्यांनी केले ते अठरा पुराणाचे वक्ता सत्यवती नंदन महर्षी व्यास आहेत. त्यांना नमस्कार करून यथाक्रम मी पुराणाचे वर्णन करतो, ज्याच्या कथनाने धर्म आयुची अभिवृद्धी होते. श्रुती म्हणजेच वेद आणि स्मृती म्हणजेच धर्मशास्त्र ब्राह्मणांचे नेत्र म्हटले जातात. यातील एक डोळा नसलेला काना आणि डोळे नसलेला अंध म्हटला जातो. श्रुती, स्मृती आणि पुराण विद्वानाची तीन नेत्रे आहेत. जो या तिन्ही नेत्रांनी निरीक्षण करतो तो निसंदेह श्री महेश्वराचा अंश आहे. ईश्वराने आत्मज्ञानरूप वेदविद्या आणि श्रीसूत शौनक संवाद प्रधान पुराण तसेच धर्मशास्त्र रूप विद्या स्वतः रचली. सर्व शास्त्रार्थ निश्चितच या तीन विद्या मुख्य आहेत. यात पुराण पंचमदेव आहेत असा श्री ब्रह्मदेवाचा आदेश आहे. इथे ज्यांनी वेद पुराण जाणून घेतले नाही त्यांना वेद काहीच जाणले नाही. सांगा की तो कोणता धर्म आहे की जे किंवा ते काय ज्ञान आहे अथवा अन्य असे काय आहे की जे पुराणात आढळत नाही. पुराणात वेद प्रथम स्थित आहेत यात शंकाच नाही. अल्पशास्त्र श्रवण केलेला मनुष्य वेद अल्पज्ञ माझा विनाश करेल, माझ्यावर प्रहार करेल असे समजून भयभीत होतो. इतिहास पुराणाच्या आधी हाच निश्चय केला गेला. पुराण आत्मा असलेला वेदांचे वेगवेगळे षडांग, शिक्षा, कल्प, निरुक्त, व्याकरण, छंद आणि ज्योतिष आहेत. हे ज्ञान वेदात वर्णिले आहे. हे खरोखरच स्मृतीतही वर्णिले आहेत. वेद व स्मृती या उभयतांत जे आढळले ते पुराणात सांगितले आहे. ब्रह्मदेवाच्या सर्व शास्त्रात पुराणाला प्रथम स्थान मिळाले आहे आणि त्यानंतर श्री ब्रह्मदेवाच्या मुखातून वेद बाहेर पडले. हे मुनिवर, या कल्पात पुराण एकच आहे. वेदश्रेष्ठ श्री ब्रह्माने धर्म, अर्थ, काम या तीन साधनांनी पुण्यप्रद शतकोटी विस्ताराने विस्तृत पुराणाचे चिंतन करून ते मुनींना सांगितले. त्यांच्याकडून पुराण तसेच सर्व शास्त्रांचा प्रसार झाला. काळाच्या प्रभावाने पुराणाचा प्रचार मंदावलेला पाहून भगवान स्वतः श्री व्यास मुनींचे रूप घेऊन पुराणाचा प्रचार करतात. पुन्हा पुन्हा युगानुयुगे ते संक्षिप्त करतात. श्री व्यास महर्षी सदा आठ लाख वर्षांनी परिमित प्रतिद्वापारात इहलोकात ते अठरा भागात विपून विभागून सांगतात. शतकोटी श्लोकात विस्तृत ते पुराण आजही देवलोकात आहे. पण इहलोकात ती पुराण विद्या चार लाखात संक्षिप्तपणे सन्निविष्टित वेष्टित झाली आहे. या काळात ती पुराण विद्या अठरा पुराणाच्या रूपात इहलोकात सांगितली जाते. ऋषिश्रेष्ठ शौनक, त्यांची नावे तसेच लक्षणे मी सांगतो, आपण ऐकावी. सर्ग कारणसृष्टी, प्रतिसर्ग कार्यसृष्टी, विस्तार, लय, पुनरुत्पत्ती, सृष्टीची पूर्व वंशावली, मन्वंतर, प्रत्येक मनुचा काल व तत्कालीन प्रमुख घटना आणि वंशानुचरित, सूर्यचंद्र वंशातील राजांचे चरित्र वर्णन या पाच लक्षणांनी पुराणात संपन्न झाले आहे. आता त्याचा नावासहित परिचय ऐका. पहिले श्री ब्रह्मपुराण, जे संहितांनी विभूषित नाना पुण्यकथांनी युक्त असे दहा हजार श्लोकात विभागले आहे. दुसरे पंचावन्न हजार श्लोकांनी युक्त पद्मपुराण. तिसरे तेवीस हजार श्लोकांचे श्री विष्णू पुराण. चौथे वायुदेवतेने सांगितलेले वायुपुराण आणि शिवभक्ताच्या योगाने याचे दुसरे नाव शिवपुराण असेही आहे. हे श श्री शौनक चोवीस हजार श्लोकात ते गुंफले आहे. पाचवे चार पर्वात विभक्त असे चौदा हजार पाचशे श्लोकांचे भविष्यपुराण आहे. सहावे नऊ हजार मंत्रांनी युक्त श्री मार्कंडेय पुराण सांगितले आहे. सातवे सोळा हजार श्लोकातील अग्निपुराण. आठवे पंचवीस हजार श्लोकाचे श्री नारद पुराण. नववे दोन भागात विभूषित असे श्रीमद भागवत पुराण अठरा हजार श्लोकात वर्णिले आहे. दहावे दहा हजार श्लोकात ब्रह्मवैतरणी पुराण सांगितले आहे. अकरावे अकरा हजार श्लोकाच्या संख्येने युक्त लिंगपुराण जाणले पाहिजे. हे ऋषिश्रेष्ठ, ते दोन भागात रचले आहे. बारावे चोवीस हजार श्लोकांचे वराह पुराण विद्वान जाणतात. भाग्यवंतात श्रेष्ठ मुने, तेरावे स्कंदपुराण जे सात खंडात विभागले असून एकवीस हजार श्लोकात त्याचे निरूपण झाले आहे. हे कुलपते, चौदावे दहा हजार श्लोकातील वामन पुराण आहे जे ज्ञानपती. पंधरावे कलियुगात सतरा हजार श्लोकांचे दोन भागात विभूषित असे कूर्म पुराण आहे. वक्त्यांमध्ये श्रेष्ठ मुनी. सोळावे मत्स्यावतारद्वारा मनुसाठी चौदा हजार श्लोकांचे मत्स्य पुराण सांगितले आहे. सतरावे एकोणीस हजार श्लोकांचे गरुड पुराणाचे स्मरण केले आहे. अठरावे दोन भागात विभूषित असे बारा हजार श्लोकांनी युक्त ब्रह्मांड पुराण वर्णिले आहे. अशाच तऱ्हेने श्री ब्रह्मदेवाद्वारा अठरा पुराणेही सांगितली आहेत. पहिले ब्रह्मपुराणाचे सुलभ सारयुक्त उत्तम उपपुराण दोन संहितासहित पवित्र श्री सदाशिवाचा कथाश्रय आहे. त्याची प्रथम संहिता सनतकुमाराने व दुसरी संहिता सूर्यदेवाने भाषित केली. हे महामुनी, ते उपपुराण सनतकुमाराच्या नावाने विख्यात आहेत. दुसरे पद्मपुराणाशी संबंधित नरसिंह उपपुराण आहे. तिसरे श्री विष्णू पुराणाशी संमत शुकगणाद्वारा सांगितलेले शौनकेय उपपुराण आहे. चौथे वायुपुराणाशी नेहमी संमत बार्हस्पत्य उपपुराण आहे. पाचवे श्रीमद भागवतात नेहमी स्मरण होणारे दुर्वासास उपपुराण आहे. सहावे भविष्य पुराणातील संबंधित श्री नारदद्वारा सांगितलेले श्री नारद उपपुराण ज्याचे कथन विद्वानांनी पूर्वी केले आहे, तेही श्री ब्रह्म नारदीय व श्री नारदीय असे द्विविभाजित आहे. सातवे कापिल, आठवे मानव, नववे श्री शुक्राचार्य यांनी सांगितलेले औशनस उपपुराण आहेत. दहावे ब्रह्मांड, अकरावे वरुण आणि बारावे दोन रूपात वर्णित कालिका उपपुराण आहे. तेरावे महेश्वर, चौदावे सांब तसेच पंधरावे सर्वार्थाचा संचय करणारे सूर्य उपपुराण आहे. सोळावे श्री पाराशर, सतरावे देवी भागवत, याशिवाय अठरावे कर्मपुराण आहे. ही उपपुराणे मी क्रमशः सांगितली. जो या पुराण संहितेचे पठण व श्रवण करतो तो अनंत पुण्याचा भागीदार होऊन अंती ब्रह्मलोक प्राप्त करतो. श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील पुराण संहिता वर्णन नावाचा पहिला अध्याय संपूर्ण.
नर्मदे हर! अध्याय दुसरा, रेवा महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. सूत उवाच. नर्मदायास्तु महात्म्यं कृष्णद्वैपायनो ब्रवीत्. तत्तेऽहं संप्रवक्ष्यामि यत्त्वया परिपृच्छितम्. सूत म्हणाले, हे शौनक, महर्षी व्यासांनी श्री नर्मदा महात्म्याचे जे वर्णन केले त्यासंबंधी तुम्ही विचारले तेच मी तुम्हाला कथन करीन. मुनिश्रेष्ठ, श्री नर्मदा तीर्थाच्या विस्ताराचे वर्णन करण्यास श्री महादेव व श्री शिवशंकराव्यतिरिक्त अन्य कोण समर्थ आहे? हाच प्रश्न प्रथम परीक्षितपुत्र राजा जन्मेजयाने महर्षी व्यास शिष्य वैशंपायनला विचारला होता. हे शौनक, श्री रेवातीर्थाशी संबंधित पुण्यव्रत मी आपणास वर्णन करतो. पूर्वकाळात परीक्षित यज्ञदीक्षात जेव्हा दीक्षित झाले तेव्हा हवनीय द्रव्य संचित केल्यावर, ब्राह्मण आसनस्थ झाल्यावर, अग्नीत आहुती टाकल्यावर सर्वत्र धर्मकथा प्रस्तुत होत असतात. हे कुलपती, घ्या, नैवेद्य दाखवा इत्यादी जनांचे शब्द सतत यज्ञभूमीत ऐकू आल्यावर शिवाय विनोदी व्यक्तींचे विनोद आनंद असताना देत असताना स्वर्गीय सभेसमान यज्ञारंभ झाल्यावर आसनावर विराजित वैशंपायन यास जन्मेजयाने विचारले. जन्मेजय म्हणाले, हे वैशंपायन, महर्षी व्यासांच्या कृपेने आपण सर्व काही जाणता असे मी मानतो. म्हणून ऋषींच्या सानिध्यात आपणास विनंती करतो की आमच्या पूर्वजांचे पूर्व आचरित तीर्थसेवन इत्यादीबाबत सर्व काही मला सांगावे. मी ऐकले आहे की त्यांनी दीर्घकाळ क्लेश अनुभवले. माझे पूर्वज आजोबा पांडव द्यूत खेळताना का हरले? हे विप्र, त्यानंतर तीर्थाच्या लोभापायी ते समुद्रापर्यंत पृथ्वीवर भ्रमण करत राहिले. हे तात, ते अनेक भूभागावर कोणाबरोबर फिरत राहिले? हे सर्व मला सांगावे. मी आपल्याला सर्वज्ञ मानतो. वैशंपायन वदले, भूमिस्वामी, जे आपण विचारले ते अनघ तेच महर्षी वेदव्यास आणि त्रिलोचन भगवान श्री शंकरांना नमस्कार करून मी तुम्हाला सांगतो. तुमचे आजोबा पांडव द्रौपदीबरोबर उत्तम काम्यक वनात ब्राह्मणासहित निवास करून विंध्याचल पर्वताकडे गेले. राजेंद्र, धर्म्याचे शिष्य उल उद्दालक तिथे प्रधान असल्यामुळे महामुनी कश्यप तसेच त्याचे पुत्र विभांडक, महामुनी गुरुजन आणि पुलस्त्य लोमशप्रमाणे इतर पुत्र, नातवंड इत्यादीसह ते सर्व समस्त तीर्थक्षेत्रात स्नान करत विंध्य पर्वतावर पोहोचले. ते तेथील पवित्र आश्रम व वनातील सुंदर खुलून दिसणाऱ्या फुलांनी सुशोभित वृक्षाचे अवलोकन करत गेले. चाफा, बहावा, सुरंगी, नागकेशर, बकुळ, कांचन, डाळिंब तसेच बेल, गुलाब, केतकी, कदंब, आंबा, मधुवृक्ष, कडुनिंब, लिंब, तेंदू, नारळ, कवठ, खजूर, फणस इत्यादी नाना प्रकारच्या वृक्षलतांनी युक्त फळाफुलांनी बहरलेले कुबेराचे उद्यान चैत्ररथासमान होते. हे अनेक सुंदर जलाशयांनी परिपूर्ण होते. विपुल कमळांनी अलंकृत असे बाग निळ्या, पिवळ्या, पांढऱ्या नि लाल कमळांनी आच्छादित आणि हंस, करडुवा, चक्रवाक, आडी, कावळा, बगळा, कोकिळ इत्यादी पक्ष्यांच्या थव्यांनी सुशोभित होते. याशिवाय सिंह, वाघ, रानडुक्कर, हत्ती, महाकाय रान म्हैस, गाय, हरिण, अस्वल आदी बलवान प्राण्यांनी युक्त होते. कोकिळ, मोर अशा मनाला सुखदायक नाना प्रकारच्या पक्ष्यांनी ते शोभिवंत होते. दुःख व शोक विरहित अत्यंत मनोरम, तहानभूक हरपिविणारे सुंदर, सर्व व्याधी विरहित वन होते. तिथे सिंहिणीचे दूध स्नेहपूर्ण भावाने हरिण पीत होते. तसेच मांजर आणि उंदीर एका दुसऱ्याचे मुख चाटत होते. सिंहाबरोबर हत्तीची पिल्ले तर मोराशी साप खेळत होते. अशा सुंदर वनात पांडवांनी प्रवेश केला. तेथे तरुण भास्करासमान महर्षी मार्कंडेयाचे दर्शन घेतले. ते नाना शास्त्रात निपुण, कुलीन, सत्वगुण संपन्न, पवित्र आचराने युक्त, बुद्धिमान, क्षमाशील, त्रिकाल संध्या जप परायण, ऋग, यजु, साम, वेदत्रयी विहित मंत्राद्वारा होम इत्यादी तत्पर ऋषींनी सुभूषित होते. तिथे कोणी पंचाग्नीत तप करीत होते, कोणी एकांतात स्थिर होते, तर काही हात वरून करून सूर्याच्या उपासनेत मग्न होते. काही सकाळ संध्याकाळ भोजन करणारे तर कोणी एकआहारी, कोणी बारा दिवसात, कोणी पक्षात, कोणी अमावस्येच्या दिवशीच भोजन करणारे होते. कोणी शेवाळे तर कोणी पळसाची पाने खाऊन राहत होते. कोणी नियमित आहार करणारे तर कोणी केवळ हवा पाणीच आहार रूपात ग्रहण करणारे होते. अशा प्रकारे वृद्ध मुनींकडून ते सेवित होते. तेव्हा धर्मराज युधिष्ठिराने त्या आश्रमात प्रवेश केला.
परमपदावर ध्यानात स्थिर अशा शांत मुनिवरांसोबत दर्शन प्रदक्षिणा झाल्यानंतर एकाएकी त्यांनी साष्टांग दंडवत घातले. श्रद्धेने नतमस्तक झालेल्या राजा युधिष्ठिराला पाहून दृष्टी सुस्थिर करत त्या बुद्धिमान मुनींनी विचारले, आपण कोण आहात? त्यांचे ते वचन ऐकल्यावर जवळ उभ्या असलेल्या बालकाने सांगितले, मी धर्मराज आहे. आपल्या दर्शनार्थ इथे आलो आहे. त्या बालकाचे उत्तर ऐकून आदरपूर्वक पुढे जाऊन मुनींनी म्हटले, वत्स, यावे यावे. त्यांनी त्याला स्नेहभावाने जवळ आसनावर बसवले. सभास्थानापन्न झाल्यावर यथाविधी पूजन करून वन्य अन्न, फळे, कंदमुळे अनेक रसांनी ब्राह्मणासहित पांडवांचा यथायोग्य सत्कार केला. क्षणभर विश्राम करून धर्मराज युधिष्ठिरने उत्कंठापूर्वक मुनींना विचारले, हे भगवान, सर्व लोकात मी आपणापासून दीर्घायु मानतो. हे अनघ, सात कल्पांचा वृत्तांत आपण मला कथन करावा. सृष्टीचा क्षय झाल्यावरही अर्थात स्थावर जंगम लोकप्रलय झाल्यावर हे विपेंद्र, आपण कसे किंवा कोणत्या हेतूने नष्ट झाला नाहीत? हे मुनी, गंगा आदी समुद्राला मिळणाऱ्या नद्यांमध्ये कोणत्या नदीचा प्रलय आला आणि कोणती अस्तित्वात होती? पवित्र जलवाली नित्य अशी कोणती नदी आहे जिचा क्षय झाला नाही? हे तात, प्रसन्न मनाने हे मला सर्व सांगावे. ऋषी तसेच सर्व भाऊबंदसह ते ऐकण्याची मी इच्छा करतो. श्री मार्कंडेय वदले, उत्तम, उत्तम. हे महाबुद्धिमान धर्मपुत्र युधिष्ठिर, जे तुम्ही विचारता ते निष्पाप वत्स, ते मी यथायोग्य सांगीन. सर्व पापाचे हरण करणारे भगवान शिव वर्णित पवित्र पुराणाचे जो भक्तीने श्रवण करतो त्याचे पुण्यफल ऐका. हजार अश्वमेध यज्ञ तसेच शेकडो वाजपेय यज्ञांनी हे राजा, निसंशय ते फळ प्राप्त नाही. ब्रह्मघाती, मद्यपी, चोर आणि गोहत्या करणारा कसाई सुद्धा शिववचन ऐकून सर्व पापातून मुक्त होतो. सर्व नद्यांमध्ये गंगा व सरस्वती सुद्धा श्रेष्ठ आहे. शिवाय कावेरी, देविका, सिंधू, सालसुटी तसेच शरयू, शतरुद्रा, महिचंबळ, गोदावरी, यमुना, पयोष्णी आणि शतलज पवित्र न देवनद्या आहेत. या व्यतिरिक्त इतरही नद्या पापहरण करणाऱ्या आहेत. परंतु हे नृपश्रेष्ठ, तुम्ही जो प्रश्न विचारला त्यासंबंधी सांगतो.
प्रत्येक कल्पात नद्या काय, अगदी समुद्राचाही क्षय होतो. परंतु सप्तकल्पात क्षय झाल्यावरही जी नम्रता, म्हणून तिला श्री नर्मदा म्हटले जाते. हे राजेंद्र, नद्यांमध्ये सर्वोत्तम ही एकच नदी सदा अक्षय आहे. हे महाभाग, मुनिगणाला वंदनीय जलपूर्ण गंगा आणि इतर नद्यांचा प्रतिकल्पात क्षय झाला, परंतु देवी नर्मदा नित्य आहे. म्हणून तिचे हे अनघ, मी तुमच्यासाठी तिचे वर्णन करतो. हे राजेंद्र, त्रैलोक्यात ही अद्भुतपूर्ण नदी विख्यात आहे. हा श्रीस्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील रेवा महात्म्य वर्णन नावाचा दुसरा अध्याय संपूर्ण झाला. श्री नर्मदे हर. नर्मदे हर. अध्याय तिसरा. मार्कंडेयकृत पोतार्धरोहण वर्णन. ओम नमो नर्मदाय. युधिष्ठिर उवाच. सप्तकल्पाक्षया घोरास्त्वया दृष्टा महामुने चापि हस्ती भगवंती दीर्घायुरिह कश्चन. राजा युधिष्ठिराने विचारले, हे महामुनी, आपण घोर सात प्रलय पाहिलेत आणि हे भगवान, इथे आपण व्यतिरिक्त दुसरा कोणी दीर्घायू दिसत नाही. आपण एकट्यानेच प्रलय काळात सहस्रचरण, सहस्रनयन, सहस्र उदर असलेले भगवान पद्मनाभ महासागरात पाण्यावर सुप्तावस्थेत पाहिले. चराचर जळून गेल्यावर खरोखरच त्यांच्याच अनुग्रहाने किंवा त्या महात्म्याच्या वरदानामुळे आपण नष्ट झाला नाहीत. हे निष्पाप मुनिवर, आपण भ्रमण करताना त्या समयी आश्चर्यकारक असे काय दृष्ट पाहिले ते जाणण्याचे हे भगवान खूप कुतूहल आहे. महाभयंकर युगांत आणि महाप्रलय झाल्यावर शेकडो वर्षापर्यंत अनावृष्टीने लोक नष्ट झाल्यावर, औषधीचा अत्यंत नाश झाल्यावर, देवदानवही यज्ञाचा अभाव तसेच कलियुगाच्या प्रभावामुळे अत्यंत दोषग्रस्त व निस्तेज झाल्यावर, नद्या तसेच लहान मोठे तलाव आणि वन उपवन सुकल्यावर, हे ब्राह्मण, युगाचा सर्वार्थाने क्षय झाल्यावर निराकार स्थितीत जेव्हा महलोकवासी जनलोक गेले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य इत्यादी अनेक ऋषीमुनी महात्म्य दिव्य तेजाने युक्त झाले, तेव्हा हे महामुनी, कोणते प्राणी अस्तित्वात राहिले आणि कोणते नष्ट झाले? हे महाभाग, हे सर्व काही मला सांगावे. हे विपेंद्र, श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री रुद्र आदीच्या कार्यकालातील समाप्ती झाल्यावर अत्यंत दारुण स्थितीत कोणत्या प्राण्याला कशी सिद्धी प्राप्त झाली?
बुद्धिमान धर्मराजाने अशा प्रकारे विचारणा केल्यावर ऋषीमुनींनी घेरलेले मुनिश्रेष्ठ मार्कंडेय वदले, हे नरेश्वर, तुम्ही तसेच सर्व ऋषीगण ऐका. वायुदेवतेने विचारल्यावर भगवान श्री शंकराने जे पुराण सांगितले, वायुमार्फत स्वामी स्कंदाने म्हणजेच कार्तिकेयाने हे पुराण पुराण ऐकले. त्यांच्याकडून वशिष्ठ मुनींनी, वशिष्ठ मुनींकडून पराशर ऋषींनी, त्याचप्रमाणे पराशर ऋषीकडून जातुकर्ण्याने अनेक महर्षीच्या सहवासात ऐकले. अशा प्रकारे शेकडो उत्तम द्विजांनी परंपरेने ऐकलेली शंभर हजार श्लोकांची संहिता, जी खरोखर प्रथम भगवान श्री शंकरांनी सांगितली होती आणि सर्व शास्त्रांचे मंथन करून प्रथम वेदार्थ जिचे तत्वतः निरूपण झाले, तीच युगाच्या प्रभावाने पूर्वी चार प्रकारे विभक्त केली. मानवाच्या मंदबुद्धीमुळे महर्षीद्वारा हे सर्व झाले. पशुपती महेश्वराची आराधना करून मी प्रथम जे पुराण ऐकले तेच तुम्हास विस्ताराने सांगीन, जे ऐकल्यावर जीव काया वाचा मने सप्त जन्मात संचित झालेल्या सर्व पापातून मुक्त होतो. सप्तकल्पांचा भयंकर क्षय अर्थात प्रलय मी पुन्हा पुन्हा विधी हरिहर कृपेने पाहिला. बारा सूर्याने जग जळून नष्ट झाल्यावर तसेच सात समुद्र सम्मिलित झाल्यावर भटकल्यामुळे थकलेला असूनही मी दोन्ही हाताने समुद्रात पोहत राहिलो. जेव्हा हे राजा, आदित्य सम तेजस्वी अनादि अनंत परमपुरुषाला मी जलात पाहिले, तसेच दशदिशात सुमेरू पर्वत शिखराला प्रकाशित करत पुत्र पौत्रासह दुसऱ्या मनुलाही पाहिले. ते सुद्धा अंधकारमय अगाध महासमुद्रात क्षणभर विश्राम न करता चक्रावत चक्रावर आरूढ होऊन भटकताना दिसले. भयाने उद्विग्न तसेच दोन्ही हातांनी समुद्रात तरंगणारा मंदयुक्त असा एक महामत्स्यही दृष्टीस पडला. त्यानंतर मला पाहून हे भरतवंशोत्पन्न राजा, तो म्हणाला, इकडे ये, इकडे ये. या सर्वात परमप्रधान मत्स्यरूप ते श्री महेश्वरच होते. हे नरेश्वर, त्यावेळी त्वरित त्यांच्या मुखात प्रवेश करून अत्यंत थकलेला असा चेतनाशून्य मी परम विश्रांतीच्या अधीन झालो. त्या समुद्राच्या मध्यभागी विशाल भोवरे, अनंत तरंगावले जल तसेच फेसांच्या समूहाशी जणू अट्टहास करीत स्वेच्छेनुसार गमन करणारी मगर, मासे आदी जलचरांनी व्याप्त अशी पवित्र देवनदीही पाहिली. त्या नदीच्या मध्यभागात धुंद कामरूपिणी नीलकमल दलासमान महान प्रक्षोभ वहन करणारी दिव्य स्वर्ण वर्णमयी चित्रांगी सोन्यासमान उज्ज्वल आभायुक्त अशी कन्याही पाहिली.
जेव्हा ती दोन्ही गुडघे वाकवून विशाल जहाजावर बसली होती, तेव्हा मनूने तिला विचारले, हे दिव्य चित्रांगी भगवती, आपण कोण आहात? हे सुरसुंदरी, आपण इथे कोणत्या कारणास्तव राहता? सुरासुरगण नष्ट झाल्यावरही प्रलयाच्या जलात लीला करत भ्रमण करत आहात. नद्या, सागर, पर्वत अनेक वेळा नष्ट झाले तरी हे साध्वी, आपण एकट्याच कशा राहता? त्यामागे काही महान हेतू आहे का? देवी, हे सर्व ऐकण्याची मी इच्छा करतो, आपण सांगावे. अबला म्हणाली, श्री महेश्वराच्या अंगातून उद्भवलेली अमृता या नावाने मी विख्यात आहे. पापहरिणी, पुण्यशील माझ्यासारख्या देवनदीचा आश्रय घेतल्यावर भय कसे? हे द्विज, मी तुमच्यासाठी ही विशाल नौका घेऊन आले आहे, जिच्यात श्री सदाशिव विराजमान आहेत. अशा नौकेचा कधी क्षय होत नाही. तिचे ते वचन ऐकून आश्चर्याने प्रफुल्लित नेत्राने मी मनूसह त्या नौकेवर आरूढ झालो आणि दोन्ही हात जोडून नतमस्तक टेकवून त्या अभय प्रदान करणाऱ्या व्यापक परमेश्वराची स्तुती केली. सद्योजात श्री महादेव व वामनदेवाला नमस्कार असो. प्रत्येक कल्पात प्रकट झालेल्या भवरूपाला नमस्कार असो. भक्तीने जाणलेल्या स्वरूपाला नमस्कार असो. भूभ भूर्भुवाला नमस्कार असो. श्रीरामवंद्य ज्येष्ठ श्रेष्ठ रूपाला नमस्कार असो. भद्रकाल आणि काली रूपाला नमस्कार असो. अचिंत्य अव्यक्त रूप श्री महादेवाचे तेज मी जाणतो. माझा त्या देवादिदेव श्री रुद्राला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. जगाच्या उत्पत्ती विशाल हेतूला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. अशा प्रकारे सृष्टीपूर्व श्री महादेवाची मी निष्पाप स्तुती केली. तेव्हा प्रसन्न होऊन श्री महादेव मला वदले, हे सूतव्रत, वरदान माग. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील दिव्य मार्कंडेय पोतार्धारोहण वर्णन नावाचा तिसरा अध्याय समाप्त. नर्मदे हर.